हॅलो पॅरेंट्स, नॉर्मली ज डिलिव्हरी झाल्यानंतर प्रत्येक आईला प्रश्न पडतो की माझ्या बाळाला माझे दूध पुरत आहे ना, माझ्या बाळाची ग्रोथ ही नॉर्मल ग्रोथ आहे ना, माझ्या बाळाचे वेट गेन हे नॉर्मल होत आहे ना. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. शून्य ते सहा महिन्याच्या बाळांचे वजन वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? शून्य ते सहा महिन्याच्या बाळांचे नॉर्मल वेट किती असते? आपल्याला कसे कळू शकेल की आपल्या बाळाला योग्य प्रमाणात न्यूट्रिशन मिळत आहे? त्याचबरोबर आईने असा कोणता आहार घेतला पाहिजे जेणेकरून बाळाचे वजन वाढेल? आईला पडणाऱ्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आईला पडणारा पहिला प्रश्न, बाळाचं नॉर्मल वेट किती असतं? नॉर्मली भारतामध्ये जन्माच्या वेळेला ज्या बाळांचे वजन अडीच किलो किंवा अडीच किलोपेक्षा जास्त असेल त्यांना नॉर्मल बर्थ वेट असे म्हटले जाते. परंतु जी ज्या बाळांचे वजन जन्माच्या वेळेला अडीच किलोपेक्षा कमी असेल अशी बाळे लो बर्थ वेटमध्ये येतात. ज्या बाळांचा जन्म नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच जी बाळे ही फुल टर्म असतात अशा बाळांचे वजन हे नॉर्मल असते. परंतु जी बाळे वेळेच्या आधी प्रीमॅच्युअर म्हणजे सातव्या किंवा आठव्या महिन्यात जन्माला येतात अशा बाळांचे वजन हे कमी असते. जी बाळे फुल टर्म असतात म्हणजे ज्यांचा जन्म हा नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर होतो अशा बाळांचे वजन दिवसाला वीस ते तीस ग्रॅमने वाढते, आठवड्याला दीडशे ते दोनशे ग्रॅमने वाढते. याचाच अर्थ अशा बाळांचे वजन महिन्याला सहाशे ते नऊशे ग्रॅमने वाढते. पॅरेंट्स लक्षात ठेवा, नॉर्मली जन्मानंतर पहिल्या चार ते पाच दिवसात सगळ्या बाळांचे वजन हे कमी होते आणि हे नॉर्मल आहे. जन्मानंतर साधारण दहा ते बारा दिवसापर्यंत बाळांचे वजन वाढून नॉर्मली बर्थ वेट इतके होते. तिथून पुढे बाळांचे वजन हे दिवसाला वीस ते तीस ग्रॅमने वाढते, आठवड्याला दीडशे ते दोनशे ग्रॅमने वाढते आणि महिन्याला सहाशे ते नऊशे ग्रॅमने वाढते. जन्मापासून ते सहा महिन्यापर्यंत बाळाचा ग्रोथ पॅटर्न हा असा राहतो, परंतु सहा महिन्यानंतर बाळाचं वेट गेन हे स्लो होतं. नॉर्मली सहा महिन्यानंतर बाळाचं पंधरा ग्रॅम पर डे अशा पद्धतीने वेट वाढते, म्हणजे सहा महिन्यानंतर महिन्याला balache vajan हे पाचशे ग्रॅमने वाढते.
हा बाळांचा नॉर्मल ग्रोथ पॅटर्न आहे. जर तुम्हाला तुमच्या बाळाचे वजन मॉनिटर करायचे असेल तर तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञांच्या साह्याने प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक महिन्याला बाळाचे वजन मॉनिटर करू शकता. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर रूल ऑफ थंबनुसार पाच ते सहा महिन्यापर्यंत बाळाचे वजन हे जन्माच्या वजनाच्या दुप्पट होते. उदाहरणार्थ, जर बाळाचे वजन जन्माच्या वेळेला तीन किलो असेल तर पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान बाळाचे वजन दुप्पट म्हणजे सहा किलो होते. एक वर्षापर्यंत बाळाचे वजन हे जन्माच्या तिप्पट होते. म्हणजे जर बाळाचे वजन जन्माच्या वेळेला तीन किलो असेल तर एक वर्षापर्यंत बाळाचे वजन साधारण नऊ किलो इतके होते. या पॅटर्नने जर बाळाचे वजन वाढत असेल तर याचा अर्थ बाळाची ग्रोथ ही नॉर्मल आहे. बाळाचे वजन वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? जन्मापासून ते सहा महिन्यापर्यंत बाळांना फक्त आणि फक्त आईचे दूध दिले पाहिजे. जी बाळे सहा महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध पितात अशी बाळे ही कमी आजारी पडतात. परंतु जर आईला दूध कमी असेल किंवा काही इतर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही बाळांना फॉर्म्युला मिल्क देऊ शकता. बऱ्याच वेळा आई प्रश्न विचारते की डॉक्टर, आता उन्हाळा खूप वाढत चालला आहे तर बाळाला वरून पाणी दिले तर चालेल का? तर नाही. शून्य ते सहा महिन्यापर्यंत बाळांना फक्त आईचे दूध द्या, कारण आईच्या दुधामध्ये ऐंशी टक्के इतके पाण्याचे प्रमाण असते. त्या बाळाची पाण्याची रिक्वायरमेंट ही तिथेच पूर्ण होते, म्हणून बाळाला वरून एक्स्ट्रा पाणी देण्याची गरज नाही. बाळाला आईचे दूध पुरेसे आहे हे तुम्ही कसे ओळखू शकाल? शून्य ते सहा महिन्याच्या बाळांना फक्त आणि फक्त आईचे दूध दिले जाते. परंतु काही वेळेला आईला प्रश्न पडतो की माझ्या बाळाला माझं दूध पुरत आहे ना? तर आपल्या बाळाला आपलं दूध पुरत आहे की नाही हे कसे ओळखायचे याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे. बाळाला दूध योग्य प्रमाणात मिळत आहे का हे जाणून घेण्यासाठी काही लक्षणांकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजे. बाळाला दूध हे पुरेशा प्रमाणात मिळत आहे की नाही हे तुम्ही खालील लक्षणांवरून जाणून घेऊ शकता. एक, बाळाचं वेट गेन. बाळाचं वेट गेन हे मगाशी सांगितलेल्या ग्रोथ पॅटर्ननुसार होत असेल तर बाळाला दूध पुरेशा प्रमाणात मिळत आहे. दोन, बाळ प्रत्येकी तीन चार तासाने लघवी करत असेल, म्हणजे दिवसातून कमीत कमी सात ते आठ वेळा जर बाळ लघवी करत असेल तर बाळाला पुरेशा प्रमाणात दूध मिळत आहे. तीन, बाळाच्या लघवीचा कलर हा येल्लोइश नसून पान पाण्यासारखा असेल तर याचा अर्थ बाळाला पुरेशा प्रमाणात दूध मिळत आहे. ही लक्षणे जर तुमच्या बाळात दिसत असतील तर बाळाला दुधाचा पुरवठा योग्य प्रमाणात होत आहे असे दिसून येते. बाळाचे वजन वाढण्यासाठी बाळाला प्रत्येकी दोन ते तीन तासाने फीडिंग करणे गरजेचे आहे. याचाच अर्थ दिवसातून कमीत कमी आठ ते बारा वेळा बाळाला फीडिंग करणे गरजेचे आहे.
बाळाचे वजन वाढण्याच्या दृष्टीने रात्रीच्या वेळेस देखील बाळाला तीन ते चार वेळा फीडिंग करणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळा आईची तक्रार असते की माझे दूध बाळाला पुरत नाही. ब्रेस्ट मिल्क योग्य प्रमाणात तयार होणे गरजेचे आहे, कारण सहा महिन्यापर्यंत बाळाला जे काही न्यूट्रिशन मिळत असते ते आईच्या दुधातूनच मिळत असते. सो बा आईचे दूध हे योग्य प्रमाणात तयार होणे गरजेचे आहे. सो ब्रेस्ट मिल्क वाढवण्यासाठी आईने सर्व पोषणयुक्त आहार घेतला पाहिजे. सो आईने ब्रेस्ट मिल्क वाढीसाठी किंवा दूध वाढीसाठी कोणता आहार घ्यावा याचा व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की जाऊन बघा. दूध वाढीसाठी आईने जास्तीत जास्त आहार घेतला पाहिजे. डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले आयर्न, कॅल्शियम सप्लिमेंट्स नित्यनियमाने घेतले पाहिजे. दूध वाढीसाठी आईने स्ट्रेस फ्री राहणे गरजेचे आहे. आईने प्रॉपर झोप घेणे देखील महत्त्वाचे आहे. दूध वाढीसाठी हायड्रेशन मेंटेन राहणे महत्त्वाचे आहे. सो हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी तुम्ही नारळ पाणी, दूध, ज्यूस असा वॉटरी डाएट जास्तीत जास्त प्रमाणात घेतला पाहिजे. साधारण आईने दिवसाला तीन ते साडेतीन लिटर इतका वॉटरी डाएट घेणे गरजेचे आहे. आईचे दूध वाढवण्यासाठी निसर्गामध्ये काही गोष्टी अवेलेबल आहेत, त्यालाच नॅचरल गॅलेक्टोगॉग असे म्हटले जाते. तर आईचे दूध वाढवण्यासाठी कोणता आहार घेतला पाहिजे? तर एक पांढरे तीळ, दोन जवस, तीन हळीव, चार ड्रायफ्रूट्स, पाच हिरव्या पालेभाज्या, सहा शतावरी कल्प, सात शेवग्याच्या झाडाचा पाला, आठ जिरे, नऊ मेथी आणि दहा बडीशेप. दुधाच्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची, म्हणूनच आईने सर्व पोषणयुक्त आहार घेणे गरजेचे आहे. आह दूधवाढीसाठी आहाराबरोबरच आईने जास्तीत जास्त पाणी पिणे, बाळाशी स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट ठेवणे, स्ट्रेस फ्री राहणे या गोष्टी देखील अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर पालकांनो, शून्य ते सहा महिन्यापर्यंतचे बाळांचे योग्य वजन किती असते? सहा महिन्यापर्यंतच्या बाळांचे वजन वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो? सहा महिन्यापर्यंतच्या बाळांचे वेट गेन हे कोणत्या पद्धतीने होते आणि आईचे दूध वाढवण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजेत हे आपण पाहिले. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.